पूर्णा तालुक्यातील मोजे धनगर टाकळी येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्तानं भव्य रक्तदान शिबिर सायंकाळ घेण्यात आले. सायंकाळी गावातून अहिल्याबाई होळकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढून सायंकाळ मिरवणुकीचा समारोप जाहीर व्याख्यान कार्यक्रमात करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत साखरे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक विठ्ठल कांगणे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, डॉक्टर काजगुंडे, माजी मुख्याध्यापक वामन पाटील, माजी उपसरपंच शेरखान पठाण, शेख लाल साब, श्रीकांत हिवाळे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी शेरकर, गोरखनाथ साखरे, आनंद बनसोडे, तुळशीराम शेरकर, उत्तम ढगे, पिंटू कोमटवारसह आदींची उपस्थिती. याच कार्यक्रमात 10वी 12वीमध्ये चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कैलासवासी शिवाजीराव साखरे फाउंडेशनच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांचाही सत्कार करण्यात आला. तर रक्तदान शिबिरात टाकळीच्या इतिहासात तीन महिलांनी प्रथमच रक्तदान केल्याने त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तर साखरे मॅडम यांनी अहिल्याबाई होळकरांच्या कार्याची उजळणी करीत अहिल्याबाईंनी या देशातील रूढी परंपरांना कशी तिलांजली दिली याबाबत मार्गदर्शन केले. तर श्रीकांत हिवाळे यांनी आपले यावेळी मनोगत व्यक्त केले. तर प्रमुख व्याख्याते प्राध्यापक कांगणे यांनी बोलताना म्हणाले की, आईवडिलांचा विचार करून विद्यार्थ्यांनी आपला स्वाभिमान जागृत ठेवावा. समाजातील द्वेष बाजूला ठेवून एकत्र आल्यास समाजाचा विकास होतो. आपसात बंधुत्व ठेवा, असा आशीर्वाद त्यांनी बोलताना व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशासाठी सुनील रौंदळे, सुरेश साखरे, अंगद साखरे, चंद्रकांत रौंदळे, जगन्नाथ साखरे, विठ्ठल साखरे, विठ्ठल माटे, पिंटू कोमटवार, गणेश जोशी, विकास माठे, बंडू उराडे, श्रीकांत कोकरे, शेख सलीम, अरबाज पठाण, किसन कोमटवार, करण साखरे, बंडू साखरे, पिंटू साखरे, चांदू साखरे, उनकेश्वर साखरे, विजय साखरे, सुनील साखरे, धारोजी रोडगे, प्रकाश रोडगे, विठ्ठल आघाव, महादू आढाव, संतोष साखरे, ओमकार साखरे, अशोक साखरे, अंकुश डुकरे, शेख मुख्तार, जालेंद्र डुकरे, दीपक कोकरे, अभिजित ढगे, अनिल साखरेसह आदींनी परिश्रम घेतले.
दिवंगत स्वर्गवासी शिवाजीराव पाटील साखरे, तर गावामधलं एक अजात शत्रू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. अगदी त्यांना उनपुरं 47 वर्षाचं आयुष्य लाभलं. माणूस किती दिवस जगला यापेक्षा तो कसा जगला, कोणत्या विचारावर जगला या बाबीला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि त्यांचं जीवन आणि कार्य निश्चितचपणे पूर्णपणे समाजसुधारक महापुरुष आणि संतांच्या विचाराला पूर्णपणे समर्पित होतं. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला निश्चितचपणे म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तोड नाही. आणि त्यांच्या अंत्ययात्रेच्या वेळी आपणाला या सर्व बाबीची प्रचिती आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं या फाउंडेशनच्या वतीनं फार मोठमोठे जे कार्यक्रम आहेत, संकल्प या ठिकाणी योजलेले आहेत. आणि त्यांच्या विचाराला, कार्याला जर खरी श्रद्धांजली असेल तर आजपासूनच नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या स्मृती या माध्यमातून आपण जतन करूया. धनगर टाकळी हे जे गाव आहे, तर ज्यांनी मानवतेची, समतेची शिकवण दिली असे संतश्रेष्ठ दाजीगुरु महाराज यांच्या पावन स्पर्शानं झालेली ही भूमी आहे. आणि या भूमीमधून बरेचसे आमचे जे विद्यार्थी आहेत तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत. या ठिकाणी संचलन करण्यापासून तर व्याख्यान करणाऱ्यापर्यंत सर्वच विद्यार्थ्यांनी आपले जे गाव काय आहे, गावाच्या प्रती आपलं काय देणं आहे हे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. अधिकचा विलंब न करता मी माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यादेवी.
तो त्रास दिल्याशिवाय राहत नाही आणि सगळ्या परिस्थितीतून एवढा उत्कृष्ट प्रोग्राम राबवणं खरंच एक साधी सोपी गोष्ट नाहीये. आज मला अभिमान आहे, ज्या परंपरेचे पाईक होण्यासाठी तुम्ही आम्ही इथे आलोत ना, ती परंपरा पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांनी तुम्हा आम्हाकरता जोडून दिली आहे. मग कोण आहेत अहिल्यादेवी होळकर? त्यांचे विचार का पेरायचे? का तुम्ही इथं यावं? तुम्ही इथं का यावं? अरे, 200-300 वर्षाचा काळ उलटून गेला तरी अनेक राज्यकर्त्या, स्त्री राज्यकर्त्या या जगाच्या इतिहासामध्ये होऊन गेल्या, पण आजही अहिल्यादेवी होळकरांचं नाव मोठ्या आदरानं, सन्मानानं, अभिमानानं, सन्मानपूर्वक घेतलं जाते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज हे पुरुषांमधले सर्वोत्कृष्ट राजे होते, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर या स्त्रियांमधल्या सर्वोत्कृष्ट राज्यकर्त्या होत्या. हे सर्वप्रथम आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. मग अहिल्यादेवीच्या जन्माच्या वेळची परिस्थिती कशी होती? ते म्हणतात ना, ज्या ज्या वेळी या पृथ्वी तलावर अन्याय, अत्याचार आणि अधर्माचा जन्म होईल, त्या त्यावेळी एक शक्ती, एक व्यक्ती या पृथ्वी तलावर जन्म घेईल आणि नेमकं तेच घडलं होतं. 31 मार्च 1725 साली अहमदनगर मधल्या चौंडी या गावामध्ये वतनदार मालकोजी शिंदे आणि सुशीलाबाई या धनगर कुटुंबामध्ये यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. अक्षरशः त्या कन्येच्या तेजाने सूर्यही लाजला होता आणि त्या कन्येचं नाव मोठ्या आनंदानं अहिल्या असं ठेवण्यात आलं. हीच ती अहिल्या जिने सत्याचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या मातीमध्ये राबवलं. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल या समाज व्यवस्थेच्या चौकटीला झुगारून देऊन तब्बल 29 वर्ष लोककल्याणाचं राज्य केलं.
कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिराच्या माध्यमातून केली. या रक्तदान शिबिराचं एक उद्घाटन आपल्या पूर्णेचे डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांच्या हस्ते संपन्न झालं. सोबतच डॉक्टर काजगुंडे सर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. जवळपास 52 लोकांनी, रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. हा आजपर्यंतचा आमचा सर्वोच्च आकडा टाकळीतला आहे. हा अभिमान नाही, परंतु जयंतीच्या निमित्ताने लोकांमध्ये एक भावना निर्माण झाली आहे की जयंती साजरी करत असताना साधारणतः नुसती जयंती मिरवणूक नसू नये, तर मिरवणुकीसोबत काहीतरी दान, योगदान काहीतरी दिलं पाहिजे. त्यामध्ये एक सगळ्यात मोठं जे आपण श्रेष्ठ दान समजतो ते रक्तदान म्हणून या ठिकाणी गावकऱ्यांच्या माध्यमातून मोठा उपक्रम राबवण्यात आला. यानंतर दुपारी साधारणतः, सॉरी, सायंकाळी 5 ते 6:30 या दरम्यान पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेची नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यानंतर अहिल्याबाई होळकर चौक जो आहे आपला, त्या तिथे समारोप करण्यात आला मिरवणुकीचा. तदनंतर या ठिकाणी आता आम्ही गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सोबतच प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर प्राध्यापक विठ्ठल कागणे यांचं व्याख्यान या ठिकाणी होणार आहे. अतिशय उल्हासात्मक वातामध्ये सकाळपासून गावकऱ्यांचा प्रतिसाद पाहता ही जयंती आगळी वेगळी अशी सर्वांना एक वेगळ्या पद्धतीची दिशा दर्शवणारी असणार आहे आणि सर्व गावकऱ्यांनी आज भरभरून प्रतिसाद या जयंतीच्या निमित्ताने दिलेला आहे आणि भविष्यातही अशाच पद्धतीचे उपक्रम गावकऱ्यांच्या माध्यमातून सर्वांच्या विचाराने या ठिकाणी घेतले जातील हे नक्कीच.
तू रिकामा आहे, जन्माला तेव्हापासून तू रिकामाच आहे, घरच्याला बी माहिती तू रिकामाच आहे, सहज तू लग्न झाले पुन्हा. आणि म्हणून तुझं काम आहे की गावासाठी वेळ दे. ज्याच्याकडे लय मोठा पैसा आहे, राजकारणात पैसा कमवलेला आहे, गावासाठी थोडाफार खर्च कर. नोकरीत पैसा कमवलेला आहे, थोडाफार तिकडे खर्च कर. शेतीमध्ये पैसा कमवायचा विषयच नाही, आपला कार्यक्रम आपला आपल्यालाच माहिती आहे. तेव्हा आपलं जमलं तर पाहायचं. जसं आपण मंदिराला सप्त्याला दान करतो का, त्याच्यापेक्षा आपल्या गोरगरीब लोकांनी एकत्र यायचं, आपलं दान एकत्र ठेवायचं आणि गावातली शाळा काय करायची, मोठी करायची. त्या शाळेतून कलेक्टर घडणारे, मंदिरातून नाही. ही गोष्ट थोडी लक्षात घ्यायची. आपल्याला शिकायचं, आपले लेकरं मोठे करायचे, ते काम तुमचं आहे. इथं बसलेल्या माता माऊल्यांना विनंती आहे, गेली वर्षानुवर्ष भाषण ऐकत गेलो आपण, बदल काही झाला नाही. घराघरात सासू सुनेचे भांडणं चालू आहेत. इथं बसलेली सासू आहे, बाजूला सून बसलेली आहे, पण इथे आरक्षण आहे ना महिलांसाठी राखीव, आमचा जेंट्स कधी बी उभाच. म्हणजे महत्वाची गोष्ट काय बाबा, की ज्याच्याकडे वेळ आहे त्याला वेळ द्यावा, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला पैसा द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे. सकाळी उठते, रोडनं व्यायाम कर, डिप्स मार, लोकायला काय कर, बायसेप दाखव, याला खुंबा हान, याला लात हान, बाबा ताकद आहे. एका टाइमला 16 पोळ्या काळा काला करून खाते. त्याचं काम आहे गावात कुठं तरी गल्लीमध्ये एखादा मोठा दगड दिसला, उचलून बाजूला ठेव. तू ही ताकद कुठं काम आणायची? ती काय मारायची का तुला लढाया करायच्या? आता नुसती तलवार बी अशी केली, आर्म्स ऍक्ट आहे, पोलीसवाले तुला मागं बसून येतात, पुढं नाही. आणि पोलीसवाले कधीच हातावर मारत नाही, एकाच जागी मारतात. ज्याचं लय तुला काम आहे. आपलं काम काय बाबा, की काही गोष्टी ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावा, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा. हे काय करतंय, वळवळ करतंय, ह्या लोकांची चळवळ बंद करून टाकते. हे लोक काहीतरी चांगले करायचे म्हणले, ते मधातच आडकाठी आणते. म्हणून विनंती आहे की बाबा आपण गावाच्या विकासासाठी एकत्र या, गावातल्या शाळेचं सुशोभीकरण करा. आज गोरगरिबांचे लेकरं आहेत, जर हेच तुमच्या गावातलं एखादं पोरगं कलेक्टर होईल, डेप्टी कलेक्टर होईल, एखादी पोरगी PSI होईल. इथं बसलेल्या पोरींना पण विनंती आहे, ताईंनो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. आमचा टग्या तरी 35 वर्षापर्यंत शिकू शकतो, तू नाही. 12वी झाली, वय वर्ष 18, ग्रॅज्युएशन झालं, वय वर्ष 21, तिथून पुढं 2 वर्ष 25 पर्यंत गावातले लोक तुला जाऊ देत नाहीत, कारण गावात भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे.
तो भावकी नावाचा दलिंदर प्राणी आपल्या घरात येतो आणि आपल्या बापाला म्हणतो, पाहुणा इथला इथलाय, पोरग लय चांगलंय, उरकून टाका. पोरग उरकून टाकला मला माझ्यासारखा एक रेडीच असतो. वा.